ताई, आज तुमच्या पक्षाचे नेते, राष्ट्रीय नेते, अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. तुम्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती त्या भावना तीव्रपणे दिसत आहे. मात्र काय शब्दामध्ये तुम्ही खरं तर अजितदादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण कराल?
खरं तर आमचे महाराष्ट्राची आणि मावळ तालुक्याची कुलदैवत आदरणीय अजितदादा पवार यांना आज जाऊन आम्हाला खूप दुःख झाले. यांना चांदखेड गाण्याच्या वतीने आणि माझ्या माता भगिनींच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
मनोज भाऊ, तुमच्यावरती जसा अण्णांचा जीव, आमदार सुनील शेळके यांचा जीव, तसंच आमदार सुनील शेळके यांच्यावरती आणि पर्यायाने मावळ तालुक्यावरती अजितदादांचा जीव राहिला होता. त्यांचे मावळच्याबद्दल अनेक धोरणं होती, विकासाचे शब्दही त्यांनी दिला होता. आज दादांच्या जाण्याने मावळची देखील खूप मोठी हानी झालेली आहे. काय त्याबद्दल सांगा?
खरं तर ज्यावेळेस अजितदादा मावळ तालुक्यामध्ये आमदारकीच्या निवडणुकीला संदर्भात यायचे त्यावेळेस कायम मावळ तालुक्याचा तालुक्यातील लोकांना ते म्हणायचे की मला तुम्ही एकदा आमदार द्या, तुमच्या तालुक्याचा विकास कसा करतो मी हे तुम्ही पहा. आणि त्याच धर्तीवरती मावळ तालुक्यातील सर्व लोकांनी ज्यावेळेस आमदार साहेबांना निवडून दिलं त्यावेळेसपासनं अजितदादांनी आमदार साहेबांना जेवढा इतर तालुक्यांचा विचार करता तर आपल्या मावळ तालुक्याला एवढा निधी दिला की तो एवढा निधी होता की तो जवळजवळ सहा कोट सहा हजार कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्याला अजितदादांच्या मार्फत सुनील अण्णांना त्यांनी या ठिकाणी दिलेला तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहोत. मावळ तालुक्यामध्ये कुठेही कुठल्या अडचणी असेल तर लगेच दादांच्या कानावरती आमदार साहेबांनी जर सांगितलं तर ते लगेच पूर्णत्वास न्यायचे. आत्ता उल्लेख केला महाराजांनी की आमदार साहेबांना सुनील अण्णा शेळकेंना अजितदादांचा एवढा मोठा जवळचे मानले होते की त्यांनी आत्ताच ज्यावेळेस विठ्ठल परिवाराच्या सप्त्यासाठी आदरणीय अजितदादा आले त्यावेळेस त्यांनी उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, परंतु मावळ तालुक्यातील आमदार सुनील अण्णा शेळके यांचा वेगळाच या तालुक्यामध्ये ठसा आहे. आणि त्या ठशावरती त्यांनी ज्या पद्धतीने दादांच्यावरती अण्णांच्यावरती दादांनी जसा विश्वास ठेवला होता त्या विश्वासात पात्र ठेवून त्या पद्धतीचा मावळ तालुक्याला निधी देण्याचं काम आदरणीय अजितदादांनी या ठिकाणी केलेलं तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहोत.
सध्या मावळ तालुक्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीची खरं तर एकीकडे रणधुमाळी सुरू आहे. मात्र आज अशा पद्धतीने घटना घडल्यानंतर आज सगळे तुम्ही या ठिकाणी प्रचार बंद करून उभे ठाकलेला आहात. काय यापुढचे नेमकं नियोजन असणार आहे?
खरं तर पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार या ठिकाणी सर्वजण करत आहेत, परंतु अचानक सकाळी झालेली घटना पाहता कुठल्याही प्रकारचा आज आम्ही प्रचार किंवा प्रसार या ठिकाणी केलेला नाही. जोपर्यंत आम्हाला पक्षश्रेष्ठी काय आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ, परंतु आज आम्ही संपूर्ण प्रचार दौरा रद्द केलेला आहे.